आजच्या या सभेचे प्रमुख वक्ते आदरणीय स्वामीजी, आमच्या समोर आलेले आमचे मार्गदर्शक शशिकांतजी वाणी, या गावाचे सरपंच, उपसरपंच, स्वामीजी बरोबर आलेले त्यांचे सहकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या परिसरातील मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपण सर्वांना दीपावलीच्या आणि नूतन वर्षाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. स्वामी जी, हम अब आ रहे थे अभी, तो आपकी गाड़ी हमारे आगे थी और थोड़ी दूर पे हमारी गाड़ी थी, तो डावी बाजू से, यानी लेफ्ट बाजू से राइट बाजू में मुंगूस गया. हिंदू धर्मामध्ये मुंगूसला फार शुभ मानले जाते आणि ही बोरदची सभा आपल्याला यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. परवा तुमच्या गावामध्ये दिवाळी झाली. मोहन शेवाळे अँड सोंगड्या पार्टी या ठिकाणी आली होती. सभा संपल्यानंतर जी क्लिप व्हायरल झाली, तर लोकांनी त्याच्यावर कॉमेंट केली, आम्हाला नाचणारा सोंगाड्या विधानसभेमध्ये पाठवायचा नाही, आम्हाला नाचविणारा सोंगाड्या विधानसभेमध्ये पाठवायचा. मोहन दादा, पहिल्यांदा तुम्ही हा तपास करा किंवा नार्को टेस्ट करा की तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे. शरद पवार, आपलं अभिजित दादा गटाचे ते उपाध्यक्ष आहे जिल्ह्याचे. तिकीट मागताना त्यांना सगळे पक्ष अपुरे पडले. उबाठाकडे गेले, शिंदे गटाकडेही गेले, शरद पवार साहेबांकडे गेले, त्यांची एक तर संपर्क दौराही काढला त्यांनी, उतावळा नवरा आणि गुडघाला बाशिंग, आणि सांगितलं लोकांना, मला अजितदादाने सांगितलं आहे, तुमचं तिकीट फिक्स, तुम्ही कामाला लागा. काही दिवसाने आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटले, त्यांनी परत सांगितलं की तुमचं तिकीट फिक्स, दोन दोन पक्षाचे तिकीट फिक्स, उमेदवार एक. आणि नंतर शेवटी त्यांनी काँग्रेस पक्षाकडे मुलाखत दिली आणि काँग्रेस पक्षाकडे मुलाखत दिली नंतर त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली. आता काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून तो ग्राह्य धरला गेला. ज्या दिवशी माघार झाली त्या दिवशी काय नाटक या नंदुरबार जिल्ह्यामध्ये घडलं हे आपण सर्वांनी पाहिलं. आणि ते 25 लाख चे बियाणं इथे नाचण्यासाठी त्याने घेतलं होतं. सौदा किती मध्ये? नाचण्यासाठी स्वामीजी 25 लाख रुपये. हम तो देखते ही रह गए, ना टिकट मिला ना कुछ मिला. मुझे कुछ भी करके राजेश को आशीर्वाद देना पड़ा. हा माणूस केवळ पक्षास पैशांसाठी नॉमिनेशन भरलं. त्यांनी सांगितलं होता, आम्हाला बाहेरच्या उमेदवार चालणार नाही, आम्हाला आदिवासी पाहिजे, आम्हाला भिल्ल पाहिजे, किंबहुना ठाकरे समाजाचा कोटला पाहिजे आणि तोही या मतदारसंघातील पाहिजे. मोहन दादा, तुम्ही थोडा अभ्यास करा, तुम्ही राहतात ते गाव कोणत्या मतदारसंघाच्या आहे एवढं तरी अभ्यास करा. परिवर्धा हे गाव नंदुरबार मतदारसंघामध्ये आहे. झालं काय? पैशामध्ये फार करामत असते हो. उपरा आलेला गावित परिवारातील ज्याच्या विरुद्ध काँग्रेस लढली, सगळ्या गावित परिवाराने काँग्रेसला विरोध केला, गोवाल दादाला विरोध केला आणि त्याच काँग्रेसने गावित परिवारातील राजेंद्र कुमार गावित यांना काँग्रेसचे तिकीट दिलं. इतकं निर्लज्जपणा महाराष्ट्रात कुठे झाला नसेल. आणि या ठिकाणी सीमाताई होत्या, त्या आदरणीय पद्माकर दादांच्या मुलगी होती. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद त्यांनी चांगला पदभार चांगला चालवला होता. दुसरे काँग्रेसमध्ये आरोप केला गेला. मी काँग्रेसचे तिकीट केसीकडे मागलं नव्हतं, मी राष्ट्रवादीकडे 5000 रुपये पडून राष्ट्रवादीकडे तिकीट मागितलं होतं. मी एक शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे आणि मी RSSच्या तृतीय वर्ष शिक्षित आहे, खोटं बोलणार नाही. माझ्यावर भाजपचे आणि RSSचे संस्कार आहे. मी पुण्याला मुलाखतीला जात होतो, त्यावेळेस केसीचा फोन आला, तुम्ही जाऊ नका, उगीचच वाद घातला जाईल, अनेक सीट राष्ट्रवादीला चालली जाईल. मी तुमच्यासाठी शहाद्या तुळशीची विधानसभेची जागा तयार करून ठेवलेली आहे, तुम्ही आमच्याकडे मुलाखतीला या. मुलाखत दिली, पण मी पैसे दिले नाही हो. त्यांनी मला सांगितलं, तिकीट माझ्या हातात आहे, फक्त तुम्ही पोते भरून पैसे ठेवा. म्हटलं पैसे माझ्याकडे आहे, पोते तुम्ही पाठवा. त्याच्यातला एक पोता जर मागितला असता तर निश्चितपणे मी दिले असते. अहो काय वनडे झालं झाला ना, विचार करा. सकाळी राजीनामा म्हणजे सकाळी हळद लागते, दुपारी लग्न होतं, सुहागरात होत नाही, पण सकाळी पोरग होतं. असं हे पार्सल तुम्हाला परत 20 तारखेला नटावदला पाठवायचे आहे. 14 ते 19 या 5 वर्षाच्या कालामध्ये माझ्या 1400 कोटीचा निधी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी दिला आहे. माझ्यानंतर माझ्या मुलाने माझ्या पावलावर पाऊल ठेवून 1200 कोटीचा निधी या मतदारसंघाला दिलेला आहे. डॉक्टर साहेब, 2400 कोटीचा निधी, एक बी गाव असं नाही, तुम्ही इन्स्पेक्शन करा की तिथे आम्ही पैसे दिले नाही. याच्या पुढचे आमचे जे जिथे दिलं नाही तिथे आता विकासाचे काम केलं जाईल.
इथे आरोप केला गेला की राजेश पाडवी खटा बोलतो आहे, मी खोटा बोलतो आहे. कुठे रस्त्यांची कामं झाली? अरे, चार चार धरणं झाली, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाली आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजना झाली आहे. मी लेखा शीर्षकासहित, ज्याला हेड म्हणतात, त्याच्याप्रमाणे माझ्याकडे बुक तयार आहे. ते बुक मी सप्रेम भेट म्हणून अभिजित दादांना पाठवणार आहे. अभिजित दादा, तुम्ही सांगतात राजेश दादा दादागिरी करतो, पण तुम्ही जेमतेम जेमतेम शहाद्याची कृषी उत्पन्न बाजारी जिंकली आणि त्या दिवशी तुम्ही जी दादागिरी केली ते लोकांचे व्हिडिओ नाही पाहिला का? दादागिरी कोण करत आहे व्यापाऱ्यांवर? अभिजित दादा पाटील. एक मार्केट कमिटी, अरे 25-25 वर्ष या पठ्ठ्याने तळोद्याची मार्केट कमिटी बिनविरोध केलेली, तू एकदम निवडून आला म्हणजे काय झालं? हा निधी आम्ही दिलेला आहे. राजेश हा माझा वारसदार आहे आणि त्याच्या बाप जिवंत असेपर्यंत अभिजित काय, शेवाळे काय, कोणी आले तरी माझ्या राजेश पडू शकत नाही. त्या बापाचा आशीर्वाद त्याला आहे. तो एकटा होता ना, अब आ गया है टायगर, अभी जिंदा है. तुम्हाला जो पैसा दिला 2014 ते 2019 आणि 2019 ते 2024, राजेशला त्याच्या मुद्दल सहित व्याज बी मिळेल, पण मला तर काही भेटलं नाही ना. ते 5 वर्षात 1400 कोटीचा मी निधी दिलेला आहे, त्याचे व्याज मी तुम्हा सर्वांना माफ करतो, परंतु मुद्दल म्हणून माझ्या राजेशला एक मत द्या आणि त्याला प्रचंड मताने निवडून द्या, ही विनंती सगळ्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.